आदरणीय आमच्या यशोमती ताई, ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत, काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाडून त्या किराण्याचा विरोध केला. किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली, साडी दाखवून काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे, मी जमीनदार आहे, मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे, कुठल्या साडीची गरज नाही आहे, कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घीमधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो, शेतकऱ्याला देतो, शेतमजुरांना देतो. अनेक आमच्या बहिणी आहे त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो, अनेक वर्षापासून देतो. आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळाची किट आणि एक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून, ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो. कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे आणि कुठेतरी आपुलकीचं एक नातं जोपासलं पाहिजे. पण त्याचा जो विरोध केला ताईंनी, ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या अहंकार अहंकारामध्ये त्यांनी सांगितलं की एका भावानं दिलेली भेट ते मला नको. हां, मी माझ्याबद्दल ते खूप काही बोलल्या की मी बारदाना काम करणाऱ्या एका हमालाचा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी मला माहीत आहे माझे वडील हमाल आहे, गरिबी आई पाहिलेली आहे, गरिबीचे दिवस पाहिलेले आहे आणि भावाकडनं, माझ्यासारख्या भावाकडनं जेवढं झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली होती. अनेक बहिणींनी स्वीकारली, अनेक बहिणी ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या लाखो बहिणींपर्यंत ते पोचली. ती साडी त्यांनी घातली सुद्धा, त्या ठिकाणी त्या साडीचा आदर सन्मान केला, त्या किनाराचा किराण्याचा आदर सन्मान केला, त्या फराळाचा आदर सन्मान केला. पण ताईंनी सांगितलं की मी खूप मोठ्या घरची मुलगी आहे, जमीनदाराची मुलगी आहे, खानदानी आहे आणि मला तेव्हा हे लक्षात आलं की कुठेतरी मी जरी गरीब भाऊ असलो तरी एक माझं कर्तव्य होतं ते बहिणीप्रती मी निभवलेलं आहे, त्याचा तिने विरोध केलेला आहे, त्याचा मला काही हे नाही आहे. पण हे आजच नाही, अनेक वर्षापासून यशोमतीताई ठाकूरकडे मी किराण्याची थैली अनेकदा त्यांना फराळाचं गिफ्ट अनेकदा दिलेलं आहे, अनेक वर्षापासून सुरू आहे. पण आता अचानक त्यांनी जी भाषा वापरली, मला असं वाटते की आज AMRAVATI जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनाही फोन करून त्यांना सुद्धा दिवाळीचं गिफ्ट आम्ही दिलं, अनेक नगरसेवकांना दिलं, अनेक आमदारांना दिलं, पण कोणीही अशा प्रकारे अहंकाराची भाषा वापरली नाही. तर मला ताईला हेच सांगणं आहे, तुमचा भाऊ जरी गरीब असला तरी मला असं वाटते मी माझी ऐपत एवढीच आहे तुम्हाला गिफ्ट द्यायची, याच्यावर मी तुम्हाला देऊ शकत नाही. एक बहीण म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे होतं आणि त्यासाठी माझं अभिनंदन करायला पाहिजे. पण माझा द्वेष केला तरी माझी मला काही त्याची चिंता नाही आहे. एक बहीण म्हणून नेहमी एक भाऊ म्हणून मी आपल्यासोबत आहे.